आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर परेश खंडागळे यांची जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी, जनतेच्या आग्रहास्तव जवळा गटातून रिंगणात. सांगोला प्रतिनिधी. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत जवळा जिल्हा परिषद गटातून डॉक्टर परेश खंडागळे हे निवडणूक लढवणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. मागील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत त्यांनी जवळा पंचायत समिती गणातून निवडणूक प्रभावीपणे लढवली होती. त्यावेळी जनतेने त्यांना चांगला प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात मतदान केले होते. स्थानिक पातळीवर डॉक्टर खंडागळे यांच्या विकास कामांबद्दल आणि सामाजिक कार्याबद्दल जनतेत चांगली भावना असून यावेळी त्यांनी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवावी अशी मागणी जनतेकडून होत होती. या जनतेच्या आग्रहास्तव डॉक्टर खंडागळे यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. जवळा गटातील जनतेच्या विश्वासास पात्र राहून विकासाचे नवे आदर्श निर्माण करण्याचा माझा प्रयत्न राहील, असे डॉक्टर खंडागळे यांनी सांगितले. गावोगावी भेट देऊन मतदारांशी संवाद साधत सर्वसमावेशक विकास आराखडा सादर करण्याची तयारी सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.